मंडळी, ज्या ठिकाणाची आम्ही आतुरतेने वाट बघता वर्षासून एकदा, त्या ठिकाणाक आम्ही इला. या ठिकाणी आमची जी आता गौरीची बसताना म्हणता, आमच्या गावात एक गौर बसता, त्या गौरीच्या ठिकाणी इला. ही माझ्या आता वाडीतली तुमका दाखवले रस्त्याने येताना मंडळी, ही आहे बसली आहे ती. आता आता चर्चा जोरात चालू आहे. तर आपण ते ज्याची आतुरतेने वाट बघत होतो मंडळी, ती आपली गौरी माता, ज्या मातेसाठी आम्ही वर्षभर प्रयत्न करतो की हय आमका कधी भजन करूक भेटात, त्या गौरी मातेचा तुमका मी दर्शन दाखवतोय. जिथे आमच्या पिढ्यानपिढ्या आमचे पूर्वज या ठिकाणी येऊन भजन करीत आणि त्यावेळी जे भजन करीत ना ते बघण्यासारखं असायचा. या ठिकाणी अगदी छान छान प्रकारे इकडे भजन होऊन आणि ज्या काय येतात देवांचा ह्या आता तुमका मी दाखवणारच आहे काही वेळानंतर. तर पहिला आपण गणरायाचं मंडळी दर्शन घेऊया. आणि आमची गौरी माता. मंडळी, आमका वर्षान एकदा तरी येवचाच लागता आणि आम्ही येतावच, कारण म्हणजे पूर्वजापासून हे चाललेला. पाठी मंडळी आधी दाखवतोय जरा असतं बिसतं होत, पण आधी जरा देव दाखवतोय. हा. ही मंडळी आता आमचं भजन बघू गेला. मंडळी, जे आम्ही भजन करतो तो वेगळ्या प्रकारचा भजन हा, तर आम्ही तुमका दाखवणारच होय. त्या बघल्यावर तुमका जरा बरा वाटात.
भजन बघित नाही, भजन ऐकतं.
बघूचा. हा, हे पाहुणे जर नवीनच इले होत, हेंका माहिती नाही की भजन ऐकवाचा की हय इल्यार बघूचा. ते आज बघतील की हय बघूचा लागात, ह्या भजन बघूचा. ऐकवाचा भजन मी करतोय, संगीत भजन तर ऐकवाचा. पण आज आम्ही भजन करणार ना मंडळी, तर खरोखर बघूचा म्हणजे देव काय. ही आमची गौरी माता जी बसल्या, गणराय बसलो तो काय हा आणि त्यांचा सत्व काय, आता आज मी तुमका दाखवणार आहे. सुरुवात केलेल्या मंडळी भजनाका. गणपतीला पहिले नमन गणपतीला, पहिले नमन गणपतीला, पहिले नमन गणपतीला. नमन गणपतीला, माझे नमन गणपतीला, नमन गणपतीला, माझे नमन गणपतीला.
नमन गणपतीला माझे नमन गणपतीला, नमन गणपतीला माझे नमन गणपतीला. दुसरे नमन तार दिला, दुसरे नमन तार दिला, दुसरे नमन तारीला, दुसरे नमन तारीला. नमन तारीला माझे नमन तारीला, नमन तारीला माझे नमन तारीला. नमन तारीला माझे नमन तारीला, नमन तारीला माझे नमन तारीला. दुसरे नमन चांद सूर्याला, दुसरे नमन चांद सूर्याला. आवडे निरंतर हेच ध्यान, आवडे निरंतर हेच ध्यान. आवडे निरंतर हेच ध्यान, आवडे निरंतर हेच ध्यान. मकर कुंडले कळप श्रवणे, मकर कुंडले कळप श्रवणे.